नमस्कार, ETV भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात न्यूज टाइम. Ajit Pawar गटाचे रायगडचे उमेदवार ठरले. Sunil Tatkare नावाची अजित पवारांनीच केली घोषणा. महायुतीच्या जागा वाटपाची अंतिम घोषणा 28 मार्चला. बारामतीत सुनेत्रा पवारच उमेदवार. Mahadev Jankar बारामतीची निवडणूक लढणार नाहीत. राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari यांची माहिती. सुप्रिया आणि सुनेत्रा पवारांच्यात होणार खरी लढत. संविधान भक्षक लोकांचं देशावर राज्य, संजय राऊतांची मोदी सरकारवर टीका. Prakash Ambedkar सोबतच राहतील, राऊतांना विश्वास. वंचितला दिला 4 जागांचा प्रस्ताव. कोल्हापूर साताऱ्याची जागा निसटली, मग कसला 45 प्लसचा नारा? जयंत पाटलांनी उडवली भाजपाची खिल्ली. हातकणंगलेत राजू शेट्टींविरोधात महाविकास आघाडी उमेदवार देणार, पाटलांचं स्पष्टीकरण. काँग्रेसला बाजूला ठेवून निवडणूक लढवण्यासाठीच शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये चर्चा, भाजपा आमदार Nitesh राणेंचा दावा. बाळासाहेब थोरातांनी दावा फेटाळला. भाजपा उमेदवार सुधीर मुनगंटीवार, काँग्रेस उमेदवार Vikas Thackeray ंनी शक्तीप्रदर्शन करत दाखल केला उमेदवारी अर्ज. दोन्ही उमेदवारांना विजयाचा विश्वास. आजोबांनी चालवलेली चळवळ लाचार होऊन संपवू नका, Prakash आंबेडकरांचं महाविकास आघाडीला भावनिक आवाहन. आघाडीत अडचण नको म्हणून व्यक्तिगत वाद येऊ दिले नाहीत, आंबेडकरांचं मत. वरुण गांधी काँग्रेसमध्ये आल्यास आम्हाला आनंदच, Adhir Ranjan Chowdhury ंनी दिली काँग्रेसमध्ये येण्याची ऑफर. भाजपानं कापलंय वरुण गांधींचं तिकीट. IPLवर सट्टा लावण्याच्या नादात इंजिनिअरनं गमावले 1 कोटी रुपये. कर्जदारांच्या छळाला कंटाळून सट्टा लावणाऱ्याच्या पत्नीची आत्महत्या. कर्नाटकातील घटना. घटस्फोटानंतर नवाजुद्दीननं आलियासोबत साजरा केला लग्नाचा वाढदिवस. आलियानं सोशल मीडियावर शेअर केले फोटो. आलियानं नवाजवर केलेत अनेक गंभीर आरोप. न्यूज टाइममध्ये आज इथेच थांबूया. अधिक माहितीसाठी लॉग इन करा etvbharat.com.